डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आता आपण बघतो की साधारण महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती कमी झाली आहे. विदर्भ आणि कोकण असं थोडं पावसाळी वातावरण आहे. मराठवाड्यातही स्थानिक वातावरणाची शक्यता होती, परंतु आज पावसाचा दुपारनंतर जोर ओसरेल अशा प्रकारचा अंदाज आपण दिलेला होता. त्यानुसार बऱ्याच ठिकाणचा पावसाचा जोर आता ओसरलेला आहे. आपल्या सर्वांना एक गोष्ट माहिती आहे आणि ती म्हणजे मी पंधरा ऑगस्ट नंतर म्हणजे ऑगस्टचा तिसरा आठवडा हा पावसाळी असेल आणि गेल्या आठवड्यांच्या किंवा महिन्यांच्या परिस्थितीमध्ये खूप मोठी सुधारणा किंवा महाराष्ट्राची पावसाची गरज भागेल अशा प्रकारचा अंदाज दिलेला होता आणि तो शंभर टक्के बरोबर ठरलेला आहे. महाराष्ट्रातील केवळ नंदुरबार आणि का थोड्या प्रमाणात भंडारा, चंद्रपूर आणि गोंदिया जर सोडले तर सर्व जिल्ह्यांमध्ये या आठवड्यामध्ये सरासरी ओलांडणारा पाऊस झालेला आहे. मान्सूनच्या सीझनल मॅपवर म्हणजे एक जून पासून तर वीस म्हणजे आजच्या तारखेपर्यंत याचा परिणाम काय झाला तर गेल्या आठवड्यातील पावसामुळे सी फक्त सातारा जिल्ह्यामध्ये आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसाची घट राहिलेली आहे. उर्वरित महाराष्ट्रात सर्व ठिकाणी जवळपास सरासरीच्या आजूबाजूला पाऊस आलेला आहे आणि सरासरी ओलांडण्याला फक्त दहा वीस मिलीमीटर पावसाची आता गरज आहे. त्यामुळे पालघर, नाशिक, धाराशिव, सांगली आणि कोल्हापूर हे जिल्हे मात्र या जिल्ह्यात मात्र सरासरी एवढा पाऊस पडलेला आहे आणि उर्वरित महाराष्ट्रात देखील बहुतांश जिल्ह्यात सरासरीच्या आजूबाजूला पाऊस आहे. त्यामुळे आता सरासरी ओलांडण्याला फार पावसाची गरज पडणार नाही आणि महाराष्ट्रात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा आपला जो अंदाज आहे तो खरा ठरणार आहे. मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण हे किंवा ही ट्रफ ही थोडी महाराष्ट्राच्या वरती सरकलेली आहे. आपण या ठिकाणी बघतो जी सिस्टम आहे तिचा प्रभाव अशा पद्धतीने आहे आणि त्यामुळे संपूर्णपणे या ट्रफच्या भागामध्ये पाऊस पडतोय. महाराष्ट्रातून ही ट्रफ बरेच उत्तरेला सरकल्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी उघडलाय, तरी देखील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला थोडं पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. हलक्या ते मध्यम सरी कोकण किनारपट्टीलाही होत राहणार आहे.
जी एफ एस मॉडेलचा उद्याच्या अंदाजानुसार कोकणामध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये हलकं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक वातावरण निर्माण झाल्यास पाऊस पडेल, अन्यथा पावसाची शक्यता नाही. तीच परिस्थिती बावीस तारखेलाही आहे. तेवीसला महाराष्ट्रात पाऊस नाही. चोवीसला विदर्भात थोडं स्थानिक वातावरणाची आणि कोकणातही स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. कोकणात स्थानिक वातावरण पंचवीसलाही असणार आहे. सव्वीस तारखेला मात्र पुन्हा एक नवीन वातावरण बंगालच्या उपसागरात तयार होत असल्यामुळे त्याचा थोडा परिणाम आपल्याला विदर्भात दिसू शकतो, कोकणात दिसू शकतो आणि इतरत्रही राज्यात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. एका नवीन कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर सत्तावीस तारखेला गणेश स्थापनेच्या मुहूर्तावर होण्याची शक्यता आज जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. याचा परिणाम अठ्ठावीसलाही महाराष्ट्रावर राहण्याची शक्यता आहे, कोकणात राहण्याची शक्यता आहे, मध्य प्रदेश गुजरातवर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे पावसाळी वातावरण जी एफ एसने एकोणतीसलाही दाखवलंय आणि कोकणातही मुसळधार पाऊस सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस दाखवण्यात आला आहे. आपण जी एफ एसपेक्षा ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या अंदाजाला जास्त महत्त्व देतो. कोकणात एकवीस तारखेला पावसाची शक्यता आहे, मध्यम ते जोरदार सरी होतील. थोडं उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, विदर्भाच्या पश्चिम भागामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. बावीस तारखेला मात्र हा पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. थोडं उत-, महाराष्ट्राच्या उत्तरेकडून किंवा कोकणात हलक्या सरींची शक्यता नाकारता येत नाही. तेवीसला थोडं कोकणाच्या उत्तर भागामध्ये पाऊस वाढू शकतो. थोडं उत्तर महाराष्ट्र, विदर्भात पाऊस असू शकतो हलक्या स्वरूपात. कोकणात हलक्या ते मध्यम सरी होत राहणार आहे, परंतु महाराष्ट्रात उर्वरित भागात फारसा पाऊस नाही आहे. पंचवीस तारखेला मात्र थोडं उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण हलकं पावसाळी क्षेत्र राहू शकतं. सव्वीस तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे, जोरदार पाऊस असेल. सत्तावीसला जो पाऊस जी एफ एसने दाखवला आहे तो एस एम डब्ल्यू एफने दाखवलेला नाहीये, परंतु पूर्व मराठवाडा आणि विदर्भात एका कमी दाबाचा हलका प्रभाव असण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने जर कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात दाखवला नसेल तर कमी दाब महाराष्ट्रात येणार नाही असा आपला विश्वास असतो. त्यामुळे थोडं कोकण विदर्भच पावसाची शक्यता आहे, इतरत्र पाऊस उघडणार आहे. एकोणतीस पासून जवळपास एक सप्टेंबरपर्यंत पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये नाहीये.
दोन सप्टेंबरला वातावरण बदलू लागेल बंगालच्या उपसागरामध्ये. विदर्भात पावसाला सुरुवात होईल, खास करून पूर्व विदर्भात. तीन तारखेला विशाखापट्टणमच्या दरम्यान कमी दाबाची शक्यता आहे. आपण या ठिकाणी हे वातावरण स्पष्टपणे बघू शकता. याचा परिणाम महाराष्ट्रावर होतो का हे आपल्याला बघायचं आहे आणि जी मान्सून ट्रफ आहे तिचा देखील परिणाम आपण या ठिकाणी बघतो. जवळपास अंदमान निकोबार बेटांपासून तर विशाखापट्टणमपर्यंत आणि विशाखापट्टणम ते जवळपास उत्तर भारतापर्यंत ही ट्रफ आहे. हिचा महाराष्ट्रात किती परिणाम होतो ते आपल्याला बघायचं आहे. साधारण उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला त्याचा अंदाज येईल. जे डिप्रेशन किंवा कमी दाबाचे क्षेत्र भारतावर तयार झाले होते ते कमी झाले आहेत. मात्र एक बाब लक्षात घ्या जी नोंदणीय आहे. या ठिकाणी दोन हज एक हजार दोन हेक्टापास्कल, तर या ठिकाणी एक हजार हेक्टापास्कल आणि या ठिकाणी एक हजार चार हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. आणि जिथे हवेचा दाब कमी असतो त्या ठिकाणी पावसाचे ढग खेचले जातात. त्यामुळे महाराष्ट्राच्या जसं आपण उत्तरेकडे जाऊ तसं आपल्याला पावसाळी क्षेत्र वाढताना दिसू शकतं. हे model E C M W F मॉडेलच आहे आणि हे पंधरा दिवसाचं एकत्रित अंदाज दाखवतं. यामध्ये आपल्याला असं स्पष्ट दिसतंय की कोकणामध्ये हलक्या ते मध्यम सरी होणारच आहे आणि थोडं अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाची शक्यता आहे. परंतु आतापर्यंत आपण जे अंदाज बघितले त्यामध्ये आपल्याला गोंदिया जिल्ह्यात पाऊस कमी दाखवण्यात आला आहे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाऊस कमी दाखवण्यात आला आहे. त्यामुळे हे दोन्ही वरील टोक पावसाविना आहेत असं स्पष्ट दिसतंय. तर या ठिकाणी अजून पाऊस होणार आहे या पंधरा दिवसामध्ये. सध्या परिस्थिती आपण जर बघितली तर विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. तर थोडं अजून कोकणात घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार मान्सून सरी बरसत आहेत. रात्री विदर्भातील पाऊस कमी होईल, परंतु कोकणातील पावसाच्या सरी कायम राहणार आहे. उद्या थोडं नंदुरबारला पावसाची शक्यता आहे. जळगाव, धुळे, नाशिक, पालघरच्या काही भागात जोरदार सरी होतील. उर्वरित महाराष्ट्रात पाऊस उघडणार आहे आणि उद्या थोडं जळगाव.